श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. स्वामी संदेश सांगायचं म्हटलं तर काय, ह्या ब्रह्मांड नायकाबद्दल बोलायचं, आपल्या स्वामी महाराजांबद्दल बोलायचं. आता आपण इतके मोठे नाही की आपण स्वामींबद्दल काहीतरी बोलू, पण तरीही आपण इतके भाग्यवान नक्कीच आहोत की आपण स्वामींच्या सानिध्यात आहोत. स्वामी आपले गुरु आहे. आता स्वामींबद्दल बोलायचं म्हटलं तर खरं बघायला गेलं तर लहान तोंडी मोठा घास, पण स्वामी म्हटलं तर आपला श्वास. लहान तोंडी मोठा घास, स्वामी म्हटलं तर आपल्यासाठी आपला श्वास. कारण जसं श्वासाशिवाय आपण जगू शकत नाही, तसं स्वामींशिवाय आपण राहू शकत नाही. हे आयुष्य सुखात जगू शकत नाही. म्हणूनच स्वामींचा आधार आपल्याला कायमच असायला हवा. त्यासाठी आपल्याला स्वामी सेवेत रमणं गरजेचं आहे, स्वामींचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. त्यासोबतच स्वामींचे संदेश रोजच्या रोज ऐकणं देखील गरजेचं आहे, कारण प्रत्येक संदेश हा आपल्याला स्वामींपर्यंत घेऊन जातो. स्वामी अजूनच आपल्याला समजायला लागतात. स्वामींना काय आवडतं, काय नाही आवडत हे सांगण्याचं काम, शिकवण्याचं काम संदेश अगदी उत्तमरित्या करत असतात. त्यामुळे आजचाही स्वामी संदेश तसाच असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि आजचा स्वामी संदेश ऐकून घ्या. ऐकल्यानंतर सोडून देऊ नका, तर त्यावर थोडासा विचार करा, तशा पद्धतीने जगण्याचा विचार करा. तशा पद्धतीने जगण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर निश्चितच तुम्ही स्वामींचे कायमस्वरूपी भक्त राहणार आहात. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराज आपल्या भक्तांना काय सांगतात ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे रोज उगवणारा दिवस हा आनंदी घालवायचा असेल तर काही गोष्टी तू आवर्जून आत्मसात करायला हव्या. रोज दिवस उगवतो म्हणजे रोज तुला एक संधी प्रदान केलेली असते. त्यामुळे सर्वप्रथम तू त्या देवाचे आभार मानायला शिक ज्याने तुला हा दिवस दाखवला. नक्कीच हा दिवस कालपेक्षा चांगला कसा होईल याचा जर तू विचार केला आणि सुरुवात जर देवाच्या दर्शनाने केली तर निश्चितच तुझा आजचा दिवस हा उत्तमच जाणार आहे. सकारात्मकतेनं भरलेली सकाळ ही दिवसभरासाठी पुरत असते. म्हणूनच सकाळी उठल्याबरोबर नकारात्मक विचारांना मनामध्ये कधीही थारा देऊ नकोस. आणि जर गेलेली वेळ तुला परत परत त्रास देत असेल, रोजचा दिवस उगवला की तुला तुझा भूतकाळ आठवत असेल तर तुला त्या भूतकाळाला विसरावंच लागेल. अरे जोपर्यंत तू त्या वाईट भूतकाळाला सोबत घेऊन जगशील, रोज तू जर तुझ्या आजमध्ये तुझा काल शोधत असशील किंवा काल तुला हवा असेल तर तुझा आज कधीही सुखात जाऊ शकत नाही. म्हणून भूतकाळातल्या काही गोष्टींना विसरायला शिक, भूतकाळातल्या काही गोष्टी मागे सोडून द्यायला शिक. त्याशिवाय तुला तुझं पुढचं पाऊल टाकताच येणार नाही. अरे, जो मनुष्य भूतकाळात रमतो त्या व्यक्तीला ह्या जगात काय, परंतु कुठल्याच जगामध्ये सुख प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून भूतकाळाकडून अनुभव घे आणि वर्तमानात जगायला शिक. तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझं भविष्य चांगलं घडण्यासाठी तुला मदत मिळणार आहे. हे बघ, मनस्थिती वाईट असताना कधी कधी तुला रडावंसं वाटलं ना तर तू रडून घे, अगदी मन भरून रडून घे, पण ते फक्त आमच्याजवळ. तू आमच्या सानिध्यात ये, आमच्याजवळ मन भरून रड, तुझं मन मोकळं कर. पण जेव्हा तू या जगाला सामोरं जाणार असशील ना, तेव्हा मात्र या जगाला हसत मुखाने सामोरं जायला शिक. कारण जेव्हा तू आमच्यासमोर रडतो तेव्हा तुझं दुःख आम्ही समजून घेतो, परंतु ह्या जगासमोर जेव्हा तू रडतो, तुझे अश्रू गाळतो, तेव्हा तुझे हे अश्रू हास्याचा विषय कधी होऊन जाईल हे तुला कळणारच नाही आणि तुला प्रत्येक वेळेस कमजोर ठरवलं जाईल. म्हणून स्वतःला कधीही कमजोर होऊ देऊ नकोस आणि तुझे अश्रू पुसण्यासाठी या जगाकडून अपेक्षा करू नकोस, कारण हे जग कधीही अश्रू पुसायला येत नाही. अरे, हे जग तर फक्त डोळ्यातून अश्रू काढण्यासाठी येतं. म्हणूनच या स्वार्थी जगासाठी अश्रू गाळणं तू आत्ताच बंद कर. अरे, जिथे तुला बोलावलं जात नाही ना, तिथे तू देखील कधीही स्वतःहून जाऊ नको, कारण असं केल्यानं तू स्वतःचं महत्त्व स्वतःच्याच नजरेत कमी करून घेत असतो. म्हणूनच हा एक नियम पाळणं तुला गरजेचं आहे. अरे, जिथे तू माणुसकी जपण्याचा प्रयत्न करतो तिथे समोरील व्यक्ती तुला माणूस म्हणून बघत नसेल तर अशा लोकांशी नाती जुळवण्याचा किंवा ती निभावण्याचा तू फक्त एकटाच प्रयत्न करत आहे हे लक्षात घे. आणि एकतर्फी प्रेम असू दे किंवा एकतर्फी नातं असू दे, ते कधीच पूर्णत्वास जात नाही. जेव्हा कधी तू नवीन काही करू पाहतो ना, तेव्हा बऱ्याचदा तू लोकांचाच विचार करतो. लोकांमुळे तू सतत एक पाऊल पुढे टाकण्याऐवजी मागे टाकत असतो आणि ही लोक तुझ्या ना आनंदात सहभागी असतात ना तुझ्या दुःखात सहभागी असतात. म्हणून अशा लोकांचा विचार करणं तू सोडून दे. तुला नवीन काहीतरी करायची इच्छा असेल तर तू त्यासाठी प्रयत्न कर. ती गोष्ट तू आम्हाला सांग, आमच्याजवळ तुझं सगळं काही म्हणणं सांग. आणि जेव्हा तू आमच्यासमोर तुझं म्हणणं मांडतो आणि तुझी जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, जे काही तुला करायचं आहे ते जर योग्य मार्गावर आहे, त्याने कुणाचं नुकसान होणार नसेल, तर आम्ही तुला एकच सांगतो की आम्ही सदैव तुझा हात पकडून तुला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे.
म्हणून तू या जगावर विश्वास ठेवण्यापेक्षा फक्त एकदा आमच्यावर विश्वास ठेवून बघ. आणि या जगामध्ये जर तुला शांतता हवी असेल ना, तर ही शांतता तू ह्या जगामध्ये शोधू नको, ह्या जगातील माणसांमध्ये शोधू नको. तुला जर शांतता शोधायची असेल तर ती तुझ्या मनामध्ये शोध, कारण जेव्हा तुझं मन शांत असणार आहे तेव्हा आपोआप तुला आजूबाजूची परिस्थिती शांत झालेली दिसणार आहे. पण जोपर्यंत तुझ्या मनामध्ये गोंधळ चालू आहे तोपर्यंत हे जग कितीही शांत असलं तरीही तुला फक्त आणि फक्त गोंधळच ऐकू येणार आहे. आणि जेव्हा तुझ्या मनात आणि डोक्यात गोंधळ चाललेला असतो तेव्हा मात्र तू योग्य निर्णय कधीच घेऊ शकत नाही. म्हणून सर्वप्रथम तुझं मन शांत होणं गरजेचं आहे आणि मनशांतीसाठी तू ह्या जगामध्ये फिरू नको, कारण या जगामध्ये तुला मनशांती भेटणारच नाही. ही मनशांती मिळते ती अध्यात्माकडे. म्हणून तुझी पावलं आत्ताच अध्यात्माकडे वळव, अध्यात्माचा मार्ग तू स्वीकार आणि आमच्या सानिध्यात ये. अध्यात्मामुळे तुला एक मार्ग सापडतो. चांगलं काय वाईट काय हे ओळखण्याची बुद्धी तुला आपोआपच प्राप्त होते. आणि म्हणून तुझ्या हातून होणाऱ्या कळत न कळत चुका आणि जाणून बुजून केल्या जाणाऱ्या चुका देखील रोखता येतात. म्हणून अध्यात्माची सांगड घालणं खूप गरजेचं आहे. अरे, या विज्ञानाच्या युगामध्ये जगता जगता अध्यात्माची आवड असणं देखील गरजेचं आहे आणि ही आवड अगदी आत्मसात करता येते, परंतु त्यासाठी तुझ्या मनाची तयारी असायला हवी. आणि तुझ्या मनाची तयारी असण्यासाठी तुला आमचं चिंतन करायला हवं. जेव्हा सतत तू आमचं नामस्मरण करणार आहे तेव्हा आपोआप आम्ही तुझ्या सानिध्यात येणार आहोत आणि तुला अध्यात्माची गोडी लावून देणार आहोत. अरे, जो भक्त आमचं मनापासून नाम घेतो त्याला योग्य मार्गावर नेण्याची जबाबदारी ही आम्ही स्वतः उचलतो. आणि जी व्यक्ती अध्यात्माकडे येते ती व्यक्ती ह्या जगाच्या पाठीवर एकटी असली ना तरीही त्या व्यक्तीला कधीही एकटेपणा जाणवत नाही, कारण त्या व्यक्तीच्या सोबत सतत आमची दिव्य शक्ती उभी असते. ती सतत तिच्या मागे पुढे फिरत असते, एक सुरक्षा कवच बनून. म्हणून आयुष्यभर एकटं राहण्याची वेळ आली तरीही चालेल, पण अशा लोकांना तुझ्या मनात कधीच स्थान देऊ नको जे येतील आणि तुझ्या भावनांशी खेळून जातील, तुझा फक्त वापर करून घेतील. अरे, तू मनुष्य आहे, वस्तू नाही वापर करून घ्यायला. म्हणूनच अशा लोकांना ओळखायला शिक आणि अशा लोकांपासून सावध राहायला देखील शिक. आणि तुला ह्या जगाच्या पाठीवर जर आमची साथ मिळत असेल तर तुला ह्या जगाकडून अपेक्षा करण्याची गरजच नाही. आणि तरीही हे जीवन जगत असताना तुला कोणी वाईट म्हणत असेल तर फार मनाला लावून घेऊ नको. अरे, इथे इच्छा पूर्ण झाली नाही ना तर हे लोक देवावरही बोट उचलतात. तू तर फक्त मनुष्य आहे. म्हणून तुझं चांगलं कर्म तू करत राहा, सत्कर्माचा मार्ग सोडू नको. तुझी कष्ट प्रामाणिकपणे करत राहा आणि तुझ्या मुखात सदैव आमचं नाव ठेव.
बघ, जगाच्या पाठीवर आम्ही तुला कधीही एकटं सोडणार नाही, कधीही तुला खाली पडू देणार नाही. फक्त एकदा तू आमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेव आणि जेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेवशील तेव्हा तुला एकच वाक्य ऐकायला येईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश खरंच खूप प्रेरणादायी होता. आपण जेव्हा जेव्हा या जगाकडून अपेक्षा करतो ना, तेव्हा तेव्हा आपला सतत अपेक्षा भंग होतो आणि आपल्याला दुःख मिळत असतं. म्हणजे काय, तर एकंदरीत आपल्या दुःखाचं कारण आपणच आहे. या जगाला दोष देण्यापेक्षा चूक तर आपलीच असते ना, कारण आपण या जगाकडून अपेक्षा ठेवतो. म्हणून अपेक्षा ठेवायची असेल तर स्वामी महाराजांकडून ठेवा, सेवा करा, सेवेच्या बदल्यात मेवा मिळणारच आहे. आणि आपले स्वामी महाराज कधीही कुणाचाही अपेक्षाभंग होऊ देत नाही. तर स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला हे सांगा आणि पुन्हा अशाच नवीन स्वामी संदेशासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.